नमस्कार मित्रांनो, आज विंग एक आदत एक बैल मैदान. पण ह्या मैदानात मित्रांनो गोरगरिबांचे सर्व बैल आलेले आहेत. पण खरोखर आज एक कासेगावकरांचा बैल आणि खरोखर त्यांना धमाकोळ घातलाय आणि खरं मित्रांनो चर्चेत नाही, म्हणजे त्याला पहिरा भेटत नाही. आज आपल्या समोर युवा ड्रायव्हर, ते सगळं नियोजन करत असताना सर्व त्यांचे मित्रमंडळी सर्वजण आले आहेत. आता बैलावर एवढं प्रेम आहे. युवा ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार.
कसं गेलं आजचं नियोजन?
आजचं नियोजन एक नंबर केलंय. 37 गटात गाडी आहे आपली. बघू आता काय होतंय, नशीब आपलं.
का तर बैलाची खूप चर्चा आहे, पण पहिरच्या नादानं आज वैभव दादा पण बोलले की पहिरा भेटन झालाय. काय
पायरा भेटला कसं आहे, आदतमध्ये पाहिला, दुसऱ्यात पाहिला, जरा चौशात प्रॉब्लेम आला बैलाला पायाचा. तिथनं सगळं सगळं करून आज बैल आड्यात काढलाय पहिल्यांदाच 6 महिन्यात.
म्हणजे 6 महिन्यातून आज बाहेर काढला.
आज बाहेर काढला.
म्हणजे कसं प्रॅक्टिस देत होतं त्याला?
त्याला जरा चोळून ते घेतला, जरा पाट्याला अवताला हाणला आणि फेर गोड्या संग ती टाकून आज अड्ड्यात बाहेर काढला.
तेव्हा पहिरा देताना जेव्हा काय काय कळालं की आज बैल तयार झाला आता पाहण्याच्या ह्याच्यात?
मी बसल्यावर मला लगेच कळालं बैल किस्ता पोहतोय काय, मला लगेच अंदाज आहे बैलाच तो.
म्हणजे जो पहिला पळतो तसा पळतो का त्यात काय जरा फरक आहे आता?
नाही, जास्तच पोहतोय बैल आता.
आता जास्त पळतोय.
साय ती झाला ना बैल आता, त्यामुळे जास्तच पोहतोय बैल आता. काय अडचण नाही बैला, बैल गाड्या मारणार आज इथं.
म्हणजे आता किती अडचण येते तुम्हाला आता पहिरा करा, म्हणजे आता 6 महिन्याचा गॅप दिल्यावर?
गॅप असल्यामुळे भरपूर अडचण येते. जरा बैल आपला चर्चेत गुलाला तेच तर अडचण येणारच आपल्याला. अरे गुलाल घेतल्यानंतर आपल्याला पैर होतील सगळं, काय अडचण नाही याची बैला.
बैल कुठं कुठं पळाला आपला?
बैल आता दुसऱ्या आदत मध्ये एक दोन एक दोन नंबर सोडलाच नाही. दोन सीझन अक्क तिनं सोडलं नाही कोणाला.
म्हणजे म्हणजे नामांतिक बैलांना म्हणजे असं कुठलं आहे की त्यानं असं मोठं घडवलंय आणि आज प्रश्न तुम्ही आज ज्या बैलाला जपताय, 6 महिने तुम्ही त्याचं देखभाल केलं, काय केलं, इथून पुढे नियोजन कसं असणार आहे? टॉप मध्ये पळणार का, म्हणजे कसं नियोजन असणार आहे?
टॉप मध्ये पळणार इथून पुढे.
सगळ्या?
हा, सगळ्या टॉप मध्ये.
का तर आता खूप अडचण येतात आता. सगळ्यात मुद्दा म्हणजे म्हणलं तर पैसे पैसे कुठलं काम चालत नाही.
पायऱ्याची अडचण आहे ती. वायदी. वायदीमुळेच अडचण येतात खूप.
किती मात्र माहिती आहे वायदी किती? म्हणजे आता जर बैल बारका जर असला तरी वायदी मागायला लागलाय, काय सांगशील?
बारका जरी असला तर 10,000 रुपये मागतोय.
10,000 रुपये?
हा.
म्हणजे कसं 10,000 मागतं म्हणजे काय काय येते तुमचं? 10,000 रुपये तुम्हाला द्यायचं म्हणलं तर त्यात काय काय नाही, चिठ्ठी कोण टाकतं, येणं जाणं कोण देतं, काय?
चिठ्ठी आपणच टाकायची, आपणच भरून घेऊन जायचं.
मग त्यांचं
आपणच सगळं करायचं. त्यांचा नुसता मोकळाच बैल येणार.
त्यांचा मोकळाच बैल आहे.
मोकळाच येणार.
तरी हारलं जिंकलं शेवटी नशिबाची गोष्ट आहे.
नशिबाची गोष्ट आहे ती काय.
मग काय बैलात बघून तुम्ही आता त्याला मैदान आणलाय?
बैल पहिल्या गॅसवर आलाय आमचा, म्हणून आज बाहेर काढलाय आम्ही. आता बघू नशीब आपलं काय होतंय 37व्या गटात.
म्हणजे आज आझाद घेऊन पळणार आहे आणि आजचा नियोजन करताना काय पुढल्या माणसाला सांगितलं की 6 महिने गॅप आहे किंवा काय लय लय विचारता व्हिडिओ टाका किंवा काय टाका.
नाही, त्यांनी बघितलंय, त्यांनी बघितलं आपल्याला, त्यांनी फोन केला आम्हाला, बैल पाहिजे तुमचा म्हणून. त्यांनी सांगितलं चालतंय पळूया. त्यांचं पण वासरू चांगलं पळतंय.
आणि गाडी कोण मारणार आजची?
आज गाडी मी जाणार.
तुम्ही जाणार आहे. आज तुम्ही कबड्डीतनं खूप चर्चेत होता आणि पुन्हा बैलगाडी क्षेत्रात शिरला तुम्ही आणि ड्रायव्हर बनला. काय सांगशील, नामांतिक ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर बनणं खूप गोष्ट म्हणजे कठीण आहे. कसं डिसिजन घेतला की मला ड्रायव्हर बनायचं आहे?
झालं आता खेळून खेळून बघितलं, परत हे क्षेत्र चालू झालं. पहिल्यापासूनच नाद होता आपल्याला. हे क्षेत्र चालू झाल्यानंतर आपण तिथनं ती राजीनामा घेऊन बैलगाडी क्षेत्र चालू केलं.
आज कासेगावला हिंद केसरी बी पुरस्कार दिला मागच्या वर्षी.
हो.
काय सांगशील, गावाला एवढा मोठा पुरस्कार भेटलाय?
हे सगळं अतुल नायगड यांचं, अतुल भाऊच्या कृपेने सगळं ही गावाला आपल्या हिंद केसरी पुरस्कार मिळाला.
आता साधारण कुठल्या कुठल्या गावाला हिंद केसरी किताब मिळण्यासाठी खूप कष्ट करावं लागतं, पण तुमच्या अतुल भाऊनी ते करून दाखवलं आणि मैदान अतिशय सुंदर पडलं होतं बा.
दाखवलं, दाखवलं. हो.
आणि ह्या वर्षी बी मोठं नियोजन असणार आहे.
महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचं आपलंच नियोजन होतं. 1 BHK flat ठेवलेला आपण.
काय सांगशील दादांबद्दल?
दादांबद्दल सांगायचं काहीच नाही आता. दादांनी सगळं भरपूर करून ठेवलंय गावासाठी आता सुद्धा.
मित्रांनो, बघू शकता, म्हणजे हे प्रेम आहे. म्हणजे आज कासेगाव गावाला हिंद केसरी किताब दिला आणि मागच्या वर्षी बघितलं, उत्सुक भरपूर गाड्या आल्या होत्या, मोठं नियोजन केलं होतं. काय खरोखर एक बक्षीस असं होतं की 1 एकर ठेवण्यात येणार होतं, पण काही अडचणीमुळे ते कॅन्सल करून
ते जरा बैलगाडी संघटनेनं सांगितलं काय एक एकर तसलं काय ठेवायला नको म्हणून ते ठेवलं ना. 1 एकर रान आपण ठेवायचीच होतं.
रेकॉर्ड करणार होता म्हणा की कासेगाव.
रेकॉर्ड करायचं.
पण यांना पण रेकॉर्ड करणार असं चर्चेत आले
मोठा हात आहे हो आपल्या माग अतुल मोठा हात आहे.
मोठा हात आहे. दादांनी खूप सहकार्य करतात.
सहकार्य करतात आम्हाला. काय अडचण
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र कासेगावचं खूप म्हणजे प्रत्येक गोष्ट असू दे, म्हणजे कासेगाव हे उंचावर नेलं आहे पोराने, म्हणजे एकजुटीने सगळी पोरं आहेत. मित्रांनो, कासेगावचं खूप म्हणजे गावाचं जेवढं नाव घेत तेवढं कमी जाणार. अशी मित्रमंडळी बघा मित्रांनो, एका बैलाच्या पाठीमागं म्हणजे सगळी कबड्डी खेळत, निम्मे ह्यातले कबड्डी खेळतात, सगळे चर्चेतले. म्हणजे एका पोराला असं असतं की हे वर निघाला म्हणून पाय खचणारे असते ती. काय काय अडचण आली तुम्हाला ड्रायव्हर बनताना दादा?
अडचण म्हणजे पहिल्यांदा हलक्याच गाड्या हाणायला लागल्या, नंतर नाव होईल तसं चर्चेत मोठ्या गाड्या मिळाल्या हाणायला.
कुठली गाडी टॉपची मारल्या?
टॉपची गाडी शारदा पाटला लक्ष्या, गोंदीचा शंकर, मामूलकर वाडी शंकर.
आता हे किती गटात बनणार आहे?
37.
37 मध्ये किती फाटीवर आहे?
फाटी नंबर 4 नंबर.
4 नंबर फाटीवर आहे. ती वासरू पतन तुम्ही बघितले का?
हो, बघितलं.
कसा अंदाज घेतला त्या वासरा की आपल्या वासरा संग?
हे आम्ही वासरू चोराड्यात बघितलेलं पळताना, त्यांनी गट काढलेला चोराड्यात, म्हणून ते नियोजन केले.
म्हणजे आजची गाडी मारताना चांगली का दुसऱ्याची मारताना ओपनची गाडी, काय फरक आहे या तिन्हीमध्ये?
शेवटी आहेच की आदतची गाडी लहान वयात एवढ्या महाराज म्हणजे भरपूर गती आहे वासराला.
मित्रांनो, बघू शकता गाडी झोपाय निघाली आणि खरोखर या वासरानं आणि खरोखर या मित्रांनी प्रेम भेटलं पाहिजे. म्हणजे बैलगाडी क्षेत्र एकामेकाला मदत केली पाहिजे.
घेतला,
ही बैलगाडी क्षेत्र आहे खरोखर. आज ड्रायव्हर वैभव शेठ आणि बबलू भाई, आज तुम्ही मला जी बाहेर दिली, खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद आणि कायम तुमचा बैल चर्चेत राहील हे प्रार्थना करतो.